छत्रपती शिवरायांचा जो पुतळा कोसळला त्याच्यावर केसरकरांनी जे काही वक्तव्य केलं त्याच्यावर टीका होते.
काय म्हणून?
त्यांनी एक शब्द असा वापरला की वाईटातून काहीतरी चांगलं घडायचं असेल त्यामुळे अपघात घडला असेल.
नाही, मला केसरकर साहेब काय बोलले ते माहिती नाही, परंतु कालच राज्याचे प्रमुख म्हणून, मंत्रिमंडळाचे प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याच्यावरती अधिकृत भाष्य केलेलं आहे की अत्यंत दुर्दैवी प्रकार हा आहे, एक प्रकारचा अपघात हा घडलेला आहे आणि ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगानं त्या ठिकाणी वारं वाहत होतं. आणि आता प्राथमिक जी काय चौकशी केलेली त्याच्यामध्ये असं लक्षात आलंय की गंज पकडला होता, कारण खारं पाणी आहे समुद्राचं त्या परिसरातलं आणि त्याच्यामुळं हा दुःखद प्रसंग, दुर्दैवी प्रसंग घडला. परंतु तात्काळ तेवढाच मोठा तसाच पुतळा त्या ठिकाणी उभं करण्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न सुरू केलेले आहेत.
पृथ्वीराज चव्हाणांनी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
कशासाठी?
ह्या पुतळा जो कोसळला त्या प्रकरणात.
तर ते कारण शोधत असतात महाविकास आघाडीचे नेते, त्यांना रोज काहीतरी कारण शोधावं लागतं नवीन मागणी करायसाठी, त्यामुळे ते त्यांचं काम करतायत. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल नितांत आदर संपूर्ण राज्याला आहे, महायुतीला सुद्धा आहे. छत्रपती शिवाजी महाराज आपणा सर्वांचे दैवत आहे. झालेला प्रकार हा एक अपघात आहे, त्यामुळे अशा अपघाताचं, अशा दुःखद प्रसंगाचं कुणी राजकीय भांडवल करू नये. आमचे राजीनामे मागायला वेगवेगळी कारणं आहेत, वेगवेगळे आयुध आहेत. अधिवेशन पार पडलं आता विधानसभेचं, त्या अधिवेशनामध्ये त्यावेळच्या अनेक राजकीय परिस्थितीवर भाष्य करून पृथ्वीराज चव्हाण हे बोलू शकले असते, पण त्यावेळी कधी बोलले नाहीत. आणि असं दैवत छत्रपती शिवाजी महाराज असताना त्या दैवताच्या बाबतीत घडलेला हा अपघात आहे, त्याचं सुद्धा राजकीय भांडवल करणं आणि अशा पद्धतीनं राजीनाम्याची मागणी करणं याचं राजकारण कुणीही करू नये. राजकारण करायला आपल्या आपल्याला वेगवेगळे विषय आहेत, वेगवेगळे व्यासपीठ आहेत, वेगवेगळे माध्यम आहेत. जरूर राजकारण करायच्या ठिकाणी राजकारण करावं, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत घडलेल्या ह्या दुर्दैवी प्रसंगाचं राजकारण कुणीही करू नये.
साहेब, निवडणुका जवळ येऊ लागलेल्या आहेत आणि सत्ताधारी पक्षातले अनेक नाराज नेते हे महाविकास आघाडीकडे जातील अशी शक्यता वर्तवली जाते. अजित पवार गट महायुतीत येण्यामुळं भाजप आणि शिवसेनेची मुख्य अडचण झालेली आहे आणि याचा फटका बसू शकतो असं नाही वाटत.
मला एक उदाहरण सांगा ना, नाव सांगा म्हणजे मी त्याचा संदर्भ देतो.
आता जयंत पाटील मदन भोसलेंना भेटले आणि थोडं चर्चा.
हर्षवर्धन पाटलांचा पण चर्चा आहे.
हर्षवर्धन पाटील साहेब काय बोलले की मी जाणार आहे कुठं भाजप सोडून?
नाही, पवारांच्या संपर्कात, पवारां पवारांच्या संपर्कात आहे.
बोलले का? मदन दादा काय बोलले? ते नाही बोलत तर तुम्ही चून कशाला त्याचा? आता जयंत पाटील साहेब मदन दादा मित्र आहेत, हर्षवर्धन पाटील साहेब आज वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीला गेले होते पुण्यामध्ये. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये सर्व राजकीय पक्षाचे कारखानदार आहेत. त्या बैठकीला पवार साहेब अध्यक्ष असतात आणि सगळे कारखानदार व्हीएसआयच्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीला जातात, चर्चा करतात. म्हणजे राजकीय चर्चा झाली असं नाही. ज्या ज्या व्यक्ती ज्या व्यक्तीबद्दल राजकीय चर्चा होते त्या व्यक्तींनी स्वतः किंवा ज्यांना भेटले त्याने जर काही संकेत दिले तर आम्ही त्याच्यावर भाष्य करणं योग्य आहे.
त्यांचे पुतणे यशराज.
आमच्या पुरतं मी सांगतो, शिवसेनेबाबतीत शिवसेना ही महायुतीमध्ये कम्फर्टेबल आहे. आमची नैसर्गिक युती आहे, जी अडीच वर्ष काही कारणासाठी तोडली गेली होती, ती शिंदे साहेबांच्या नेतृत्वा माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुनर्जीवित केलेली आहे. त्यामुळे शिवसेना, भाजप आणि माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी आम्ही एका विचारानं गुण्या गोविंदानं नांदतो आहे. आमचा संसार हा असाच सुखाचा कायम चालू राहील.
साहेब साहेब
मुख्यमंत्री तीर्थदर्शन आहे, हे राज्यापुरतं आहे का परराज्यात बी जाणार आहे?
यादी पण आलेली आहे, त्याच्यामध्ये राज्यामधली राज्याच्या बाहेरची सुद्धा क्षेत्र आहेत.
परराज्यात.
मी आत्ता मगाशी सांगितलं की निवडण्याचा अधिकार पालकमंत्री म्हणून माझ्या अध्यक्षतेखाली जी जिल्ह्याला समिती त्यांना आहे. पण मी सर्व जे आपले आमदार महोदय आहेत जिल्ह्यातले त्यांच्याशी एक अनौपचारिक चर्चा करून आम्ही सर्वानुमते बाबा समजा हजार लोक आहेत तर अडे अडीचशे चार लॉट करायचे का, एक लॉट एका बाजूला, एक लॉट दुसऱ्या बाजूला, का एकाच ठिकाणी सगळ्यांना पाठवायचं, या बाबतीत आमदारांची चर्चा करून लवकरच आम्ही निर्णय घेऊ.
साहेब
सातारा जिल्ह्यात बी अशी काही तीर्थक्षेत्र आहेत की बाबा चांगले आहे की पर्यटन वाढीसाठी बी त्याचा उपयोग होईल, अशा पद्धतीने काही योजना वगैरे?
आता सातारा जिल्ह्यातल्या तीर्थक्षेत्राचं दर्शन आपल्या जिल्ह्यातल्या लोकांनी घेतलेलंच असणार आहे. ही योजना याच्यासाठी आहे की समजा ज्यांना बाहेर स्वतःच्या खर्चाने जाता येत नाही, आर्थिक परिस्थिती नाही किंवा काही काही कारणामुळे जाऊ शकत नाही, आपण याच्यामध्ये ही योजनेचं जर तुम्ही जी आर पाहिला तर त्याला सोबती सुद्धा एक घेण्याची आपण तरतूद ठेवलेली आहे. त्यांना प्रवासाच्या दरम्यान सगळ्या सुविधा देण्याची तरतूद ठेवलेली आहे. वैद्यकीय असिस्टंट सुद्धा त्यांना या ठिकाणी त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे विशेषतः वयोवृद्धांची ज्यांचा आतापर्यंत तीर्थदर्शन घडलं नाही अशांना सरकार महायुतीचं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं हे तीर्थदर्शन घडवते.
साहेब लाडकी बहीण योजनेचे जे पैसे महिलांच्या खात्यावर जमा होत आहेत, पण काही बँकांकडून ते पैसे कट केले जात आहेत असा आरोप महिलांच्याकडून होत आहे.
अजिबात तसं करायचं नाही म्हणून सक्त सूचना आपण एस एल बी सी मध्ये स्टेट लेवल बँकर्स कमिटी जी आहे राज्याची, त्याच्यामध्ये माननीय वित्तमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, माननीय अजितदादा पवार साहेबांनी स्वतः दिलेले आहे की या योजनेचे पैसे हे महिलांनाच मिळाले पाहिजेत, इतर कुठल्याही खात्यात ते वर्ग करता येणार नाही, इतर कुठल्याही कर्जात ते जमा करता येणार नाही. त्यामुळे असं जर कुठं घडत असेल तर जिल्ह्यामध्ये सुद्धा मी डीएलबीसीच्या बैठक डीएलबीसीची बैठक घ्यायला मी जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष असतात मला
हा.
घेतली सर, सूचना दिली.
वाटतं, जिल्हाधिकाऱ्यांनी ऑलरेडी सूचना दिलेल्या आहेत, पण जर घडत असेल तर तशा बँक अधिकाऱ्यावर शंभर टक्के गुन्हा दाखल करत कारवाई केली जाईल.
साहेब, त्यालाच धरून असा प्रश्न आहे की पी एम किसान.
तारळ्यातल्या तारळ्यातल्या बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये
गर्दी खूप होते, केवायसी मध्ये अडचण येते. आपल्या कार्यकर्त्यांनी तक्रार केली होती, त्यावर काय उपाययोजना?
या बाबतीत रिजनल मॅनेजर जे बँक ऑफ महाराष्ट्र जे जी बँक ऑफ महाराष्ट्र आपल्याला डिस्ट्रिक्ट लीड बँक आहे, त्यांच्याशी मी स्वतः बोललेलो आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः सूचना दिलेल्या आहे. त्या ठिकाणी गर्दी नियंत्रण करण्यासाठी किंवा काम तिथलं वेळेवर करण्यासाठी आउटसोर्सिंग करून काही यंत्रणा वाढवा अशा सूचना, कारण तेवढी एकच राष्ट्रीयकृत बँक त्या पूर्ण विभागामध्ये आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना कमी वेळेत सुविधा देण्याच्या सूचना बँकेला आपण शासनाकडे दिलेल्या आहेत.
साहेब, त्यालाच अनुसरून पी एम किसान योजनेत हे असंच दिसून येतं आहे की जे पैसे जमा होतात पण झिरो बॅलन्स असल्यावर तर बँकवाले कट करून घेतात त्याचे.
पीएम किसानच्या बाबतीत मान्य या ठिकाणी मी घेतलेल्या होत्या. काही माझ्या विधानसभा मतदारसंघातले महत्वाचा विषय होता तो ग्रामीण रुग्णालय मल्हारपेठ. हे खूप पूर्वी बृहद आराखड्यामध्ये मल्हारपेठ ग्रामीण रुग्णालयाचा समावेश झालेला होता, परंतु जागेचा प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित होता. जिल्हाधिकारी महोदयांनी मागच्या महिन्यामध्ये सर्व संबंधित यंत्रणांची बैठक घेतलेली होती आणि त्या बैठकीमध्ये ठरल्यानुसार आज त्याच्यावरती अंतिम निर्णय झाला की वन प्लस टू अशा पद्धतीचं मल्हारपेठला जिथं आता प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्या जागेमध्ये हे ग्रामीण रुग्णालय सुरू करण्याचा प्रस्ताव शासनाकडे आठ दिवसात सादर करायचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला. त्या ठिकाणी फक्त क्वार्टर्स म्हणजे जी काही निवासस्थान आहेत त्याच्यासाठी जागा अपुरी आहे, त्या ठिकाणी सुद्धा पर्यायी जागा महसूल यंत्रणेमार्फत जिल्हा परिषदेमार्फत शोधण्याचं काम त्या ठिकाणी आहे. परंतु अनेक वर्ष जागेचा प्रश्न जो सुटत नव्हता तो आजच्या बैठकीमध्ये या ठिकाणी आपण सोडवून आता मल्हारपेठ या मध्यवर्ती ठिकाणी नवीन ग्रामीण रुग्णालय सुरू करण्याचा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी आठ दिवसात राज्य सरकारच्या आरोग्य विभागाकडे सादर केला जाईल. लघु पाटबंधारे बंधारा तलाव उरुल याचा एक विषय होता, तो सुद्धा आज बैठकीमध्ये चर्चा करून आठ दिवसात जर पूर्वीच्या कॉन्ट्रॅक्टरने काम सुरू केलं नाही तर त्याच्यावर एकतर फौजदारी गुन्हा दाखल केला जाईल, त्याला ब्लॅकलिस्टमध्ये काढलं जाईल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण क्षमतेनं उरुल लपा बंधाऱ्याचं काम दोन महिन्याच्या आत पूर्ण करण्याचा निर्णय झाला. नंबर दोन, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा याची सुद्धा आज या ठिकाणी बैठक झाली. पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे त्याची एक लाख सत्याऐंशी हजार प्रकरणं आजच्या बैठकीमध्ये छाननी करून आपण मंजूर केलेली आहे. एकूण जिल्ह्याचा जर मागची प्रकरणं पहिल्या टप्प्यामध्ये झालेली, आत्ताची जर प्रकरणं पाहिली तर जवळपास सात लाख नऊ लाख सात लाख नऊ हजार प्रकरणं एकूण आपल्या जिल्ह्यामध्ये पात्र होऊन मंजूर या ठिकाणी आपण केलेली आहेत. चौथी बैठक मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना याच्यासाठी जी जिल्हास्तरीय समिती आहे पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली त्याचा सुद्धा आम्ही आज आढावा घेतला. एक हजार यात्रेकरूंना पहिल्या टप्प्यामध्ये सातारा जिल्ह्यातनं तीर्थयात्रा करण्यासाठी देण्याचं उद्दिष्ट सरकारनं दिलेलं आहे. मी मुंबईवरून आल्यानंतर मान्य विधानसभा सदस्यांच्या बरोबर चर्चा करून कोणत्या ठिकाणी तीर्थदर्शनाला पहिला लॉट पाठवायचा, एकाच ठिकाणी सगळ्यांना पाठवायचं का दोन तीन वेगवेगळ्या ठिकाणी दोन तीन वेगवेगळे लॉट पाठवायचे. जरी अधिकार पालकमंत्री म्हणून माझा असला तरी सर्व लोकप्रतिनिधींशी एक अनौपचारिक चर्चा मी करून किमान एक महिन्याच्या आत हा पहिला लॉट रवाना झाला पाहिजे असं शासनाचं उद्दिष्ट आहे. एक एक हजार तीर्थयात्रा करण्यासाठी जे लाभार्थी जे निकष दिलेले आहेत त्या जी आर मध्ये त्याप्रमाणे सर्व आमदारांशी चर्चा करून त्यांनाही या ठिकाणी लवकरच जिल्ह्यातला पहिला लॉट मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी रवाना होईल अशा चार विषयांच्या बैठका आज मी घेतल्या. प्रश्न
साहेब, मुख्यमंत्री झालेल्या महिलांची संख्या सांगितली, मात्र अपात्र किती आहेत आणि त्यांचं टेक्निकली काय?
आठ नऊ हजार किरकोळ आहेत, काहींचे फोटो नाहीत, काहींची नावं चुकली, पण ते सुद्धा आमची यंत्रणा बसवलेली आहे. मी आठ हजारच अपात्र आहेत दुसऱ्या यादीत आलेले, पण ते आठचे आठ हजार म्हणजे जे समजा उत्पन्न जास्त असेल वगैरे तांत्रिकच अडचण असेल तर ते पात्र होणारच नाही. पण किरकोळ गोष्टी असतील तर त्या तात्काळ दुरुस्त करायचे आदेश आज आम्ही दिलेले आहेत. यंत्रणा पूर्ण आज आत्ता दिवसभर रात्रभर बसून जास्तीत जास्त पात्र कसे होतील याचा निश्चितपणे आम्ही आज जास्तीत जास्त पात्र करायचा निर्णय घेतलेला आहे.
आदित्य ठाकरेंनी आदित्य ठाकरेंनी टीका केली होती की म्हात्रेंना अजून अटक का नाही केली? बदलापूर प्रकरणात एका पत्रकाराचा विनयभंग केला म्हणून त्यांच्यावर केस दाखल झालेली आहे, त्यांना अजून अटकेची कारवाई का नाही झाली? आता.
याच्यामध्ये आदित्य ठाकरे साहेब पाठीमागं मंत्री होते, त्यांना पोलीस कारवाईची माहिती असावी, मंत्र्यांना असतेच जरी विभाग आपला नसला तरी. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या प्रकरणामध्ये महिला एका महिलेला अपमानास्पद शब्द वापरणे आणि ॲट्रॉसिटी असं काहीतरी दाखल झालेलं मला समजतंय. मी माहिती त्या प्रकरणाची घेतली. जेव्हा ॲट्रॉसिटी दाखल होती तेव्हा उपअधीक्षक दर्जाचा अधिकारी त्याची चौकशी आधी करत असतो. कोर्टाचे डायरेक्शन्स आहेत की ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर उप अधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यानं त्याची चौकशी करावी. चौकशीमध्ये सकृत दर्शनी तथ्य आढळलं तर नोटीस देऊन अटक करावी, अशा पद्धतीचे गाईडलाईन्स आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या बाबतीत ही चौकशी उपअधीक्षक दर्जाचा अधिकारी करतोय. चौकशीमध्ये जर काही बाबी आढळून आल्या तर नियमानुसार कारवाई केली जाईल.